बाळ का रडतंय का रडतंय मला कळेच ना. आजीचा फोन आला आणि सगळा दिवसच बदलला. का सांगते हं. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितला असेल, सगळ्यांनीच बघितला. सगळ्यांनी छान छान कमेंट्स केल्या, छान छान शुभेच्छा दिल्या. पण माझ्या आजीचं मात्र वेगळंच चाललं होतं. म्हणाली, अगं जावळाचं लेकरू गणपतीच्या दर्शनाला नेलं नाही, कोणत्या देवीच्या दर्शनाला नेलं नाही आणि लागली लगेच त्याला फिरवायला. मग अचानक गणपतीला जाण्याचं ठरवलं. आता गणपती म्हणजे नेमका कोणता गणपती? अहो नौशा गणपती. हो, नाशिक नगरीच्या गाभाऱ्यात गोदावरीच्या पवित्र काठी वसतो एक गूढ आणि दिव्य गणपती, नौशा गणपती. शेकडो वर्षांपूर्वी पेशवाईच्या काळात या देवतेची प्रतिष्ठापना झाली. नऊशे वर्षांचा वारसा सांगणारा हा गणेश नौशा गणपती या नावाने ओळखला जाऊ लागला. भक्तांच्या अंगणात संकटमोचक रूप धारण करून गणेशाने आपली कृपा वर्षवली. नाशिककरांसाठी तो केवळ देव नव्हे, तर घराघरातला आपुलकीचा कुटुंबीयच आहे. नऊशे म्हणजे शतकांचा प्रवास, शेकडो वर्षांची परंपरा आणि नाशिकच्या नौशा गणपतीच्या मंदिरात घंटा बांधण्याची प्रथा आहे. भक्तांनी देवाकडे मागितलेला नवस पूर्ण झाला की देवा तू माझं ऐकलंस म्हणून याचं प्रतीक म्हणून ही घंटा बांधली जाते. ही घंटा म्हणजे आभार प्रदर्शन आणि कृतज्ञतेची खूण आहे. अनेक भक्त आरोग्य, संसार, शिक्षण, एखाद्या संकटातून सुटण्यासाठी अनेक गोष्टींसाठी नवस करतात. तो पूर्ण झाला की घंटा बांधून आशीर्वादाची आठवण ठेवतात. अशा प्रकारे आमचं नौशा गणपतीचं दर्शन आज पूर्ण झालं. आणि मग काय, पाणीपुरीवाला दिसला. पाणीपुरी खाण्याचा मोह कोणाला आवरतो का हो? पण मी आवरला. बाहेरचं वातावरण सगळं बघून म्हटलं नकोच, परत डॉक्टरच्या फेऱ्या कोण करणार? बाळ का रडतंय का रडतंय मला कळेच ना. आणि घरी जाताना कळालं की महिमा, तुझ्या ड्रेसमुळे बाळाला त्रास होतोय. आता पोटोबा तर करावा लागणारच, कारण विठोबा आधीच झालेला होता. काय खावं काय नाही मी याच विचारात. तुम्हाला ही खाण्याची जागा माहिती आहे का? जर माहीत असेल तर नक्की कमेंट करा हं.
तर फायनली दोन ते अडीच तासांनी मी घरी आली आहे. बाळ सध्या झोपलंय आणि जाताना येताना मला शूट नाही करता आलं कारण जरा पाऊस होता. सो व्हिडिओ डिरेक्टली आमचा तिथे दर्शनाला गेल्यावरचा शूट झालेला आहे. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि माझं चॅनल, माझे व्हिडिओज जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचंय. आणि हो, <laughs> तुमच्या छान छान अशा कमेंट वाचायला मला खूप आवडतं. मनापासून thank you.